हा सामना सुरू झालेला आहे. हा 8 नंबरचा रेडर कोलमराजच्या रिंगणात काय करते आपल्या संघासाठी बघूया. खूप छान खेळते 8 नंबरचा रेडर. हा परत एकदा 7 नंबरचा रेडर कोलमराजचा जवाहरलालच्या रिंगणात आपल्या संघासाठी काय करते बघूया. खूप छान खेळते हा 7 नंबरचा रेडर. इकडून तिकडे, तिकडून इकडे, खूप छान खेळते म्हटलं होतं का नाही? 1 पॉइंट कोलमराज. हा 5 नंबरचा रेडर पण खूप छान खेळते कोलमराजच्या रिंगणात. 5 नंबरचा रेडर इकडून तिकडे, तिकडून इकडे. अरे बापरे, म्हटलं होतं का नाही? अरे हा परत एकदा 7 नंबरचा रेडर जवाहरलालच्या रिंगणात काय करते आपल्या संघासाठी बघूया. याला पण कम नका सांगा. इकडून तिकडे, तिकडून इकडे, खूप छान खेळताय. बेला म्हणतात बादशाह पॉइंट. परत एकदा 8 नंबरचा रेडर कोलमराजच्या रिंगणात. इकडून गोंडराज, इकडून कोलमराज, डावीकडून उजवीकडे, उजवीकडून डावीकडे. खूप छान खेळते हा. इकडून तिकडे, तिकडून इकडे. परत एकदा 7 नंबरचा रेडर जवाहरलालच्या रिंगणात. बादशाह म्हणतात त्याला. इकडून तिकडे, तिकडून इकडे. हा 1 पॉइंट कोलमराज. बादशाह म्हणतात याला, पण दुसरा बादशाह म्हणतात. 5 नंबरचा रेडर कोलमराजच्या रिंगणात. इकडून तिकडे, तिकडून इकडे. वाह, का खेळून राहिलेला आहे 5 नंबरचा रेडर. इकडून तिकडे, तिकडून इकडे आणि 1 पॉइंट जवाहरला.
हा परत एकदा बादशाह आलेला आहे जवाहरलालच्या रिंगणात. काय करते आपल्या संघासाठी बघूया. एकूण तिकडे तिकडून इकडे खूप छान करते आणि आता काही 1 पॉइंट जवाहरला. आता बादशाह नाही चाललेले आहे. Official time out. परत एकदा 8 नंबरचा रेडर कोलामराजच्या रिंगणात. काय करते आपल्या संघासाठी बघूया. खूप छान खेळते आपण. इकडून तिकडे तिकडून इकडे, परत एकदा इकडून तिकडे तिकडून इकडे आणि परत आपल्या रिंगणात. हा 1 नंबरचा रेडर जवाहरलालच्या रिंगणात आपल्या संघासाठी काय करते बघूया. इकडून तिकडे, डावीकडून उजवीकडे, उजवीकडून डावीकडे, परत आपल्या रिंगणात. अरे गोंडराजचा बादशाह आलेला आहे 5 नंबरचा जवाहरलालच्या रिंगणात, सॉरी गुलाबराजच्या रिंगणात. बादशाह पॉइंट म्हणता दिला. 1 पॉइंट जवाहरला. 8 नंबरचा रेडर आपल्या संघासाठी काय करते बघूया. जवाहरलालच्या रिंगणात इकडून तिकडे तिकडून इकडे खूप छान खेळून राहिलेला आहे हा 8 नंबरचा रेडर. हा परत एकदा 8 नंबरचा रेडर गुलामराजच्या रिंगणात काय करते आपल्या संघासाठी बघूया. इकडून तिकडे तिकडून इकडे खूप छान खेळते आपण. डावीकडून उजवीकडे जाण्याचा प्रयत्न. परत एकदा 8 नंबरचा रेडर जवाहरलालच्या रिंगणात खूप छान खेळते हा. काय करते आपल्या संघासाठी बघूया. आणि जवाहरला काय करते पॉइंट वाचवण्यासाठी काय करते बघूया. इकडून तिकडे तिकडून इकडे 8 नंबरचा रेडर डावा करून आलेला आहे आणि परत आपल्या रिंगणात. हा आता बादशाह जात आहे जवाहरलालचे.
काय करते आपल्या संघासाठी बघूया. कोलामराजच्या रिंगणात 5 नंबरचा रेडर खूप छान खेळता. इकडून तिकडे, तिकडून इकडे. डावीकडून उजवीकडे परत एकदा. हा 8 नंबरचा रेडर जवाहरलालच्या रिंगणात काय करते आपल्या संघासाठी बघूया. थर्ड रेडर दादा. अरे ए लक्ष ठेवा ना. थर्ड रेडर दादा 3 पॉइंट जवाहरला. आता बघूया कोलामराजचा पण बादशाह आलेला आहे जवाहरलालच्या रिंगणात. काय करते आपल्या संघासाठी बघूया. याला म्हणतात बादशाह पॉइंट. इकडून पण कमी नका समजा, जवाहरलालच्या पण संघामध्ये बादशाह एक 5 नंबरचा काय करते आपल्या संघासाठी बघूया. इकडून तिकडे, तिकडून इकडे, खूप छान खेळता बादशाह.
अरे भाऊ थांबणार अंपायर ना, ए भाऊ थांबणार का कायले बोलणार अंपायर आहे तिथं.
दादा परत एकदा हा हुकुमचा इतका आलेला आहे जवाहरलालच्या रिंगणात. काय करते आपल्या संघासाठी बघूया. इकडून तिकडे, तिकडून इकडे, खूप छान खेळून राहिलेला आहे आणि भाऊचा झालेला आहे दादा. 1 पॉइंट जवाहरला. परत एकदा आलेला आहे बादशाह गुलाबराजच्या रिंगणात. इकडून तिकडे, तिकडून इकडे बघा प्रयत्न करत आहे 5 नंबरचा रेडर. या बादशाह म्हणतात बादशाह. 1 पॉइंट जवाहरला. पुन्हा एकदा 8 नंबरचा रेडर, नाही सॉरी 33 नंबरचा रेडर आपल्या संघासाठी काय करते बघूया जवाहरलालच्या रिंगणात. इकडून तिकडे, तिकडून इकडे, खूप छान खेळते हा 33 नंबरचा पण रेडर. याला पण कम नका समजा. इकडून ते डावीकडे, उजवीकडे, उजवीकडून डावीकडे.
यांच्यापेक्षा टफ संघाले मारून.
बादशाह म्हणतात बादशाह. 1 पॉइंट जवाहरला. हा 8 नंबरचा रेडर जवाहरलालच्या रिंगणात काय करते आपल्या संघासाठी बघूया. इकडून तिकडे, तिकडून इकडे, आपल्या संघासाठी काय करते बघूया. खूप छान खेळते. आपण 8 नंबरचा रेडर आपल्या संघासाठी काय करते बघूया. ऐकून तिकडे डावीकडे उजवीकडे आणि भाऊचा झाला दाब्या. 1 पॉइंट जवाहरला. 3 पॉइंट जवाहरला. दादा हाफ टाइम झालेला आहे. हा दादा स्कोर सांगत आहे 200 गुण जवाहरला. हा परत एकदा 7 नंबरचा रेडर कोलामराजच्या जवाहरलालच्या रिंगणात काय करते आपल्या संघासाठी बघूया. डावीकडून उजवीकडे, वाह का किक मारत्या, खूप छान करून राहिलेला आहे. अरे वा, 1 पॉइंट कोलामराज. हा 8 नंबरचा रेडर कोलामराजच्या रिंगणात काय करते आपल्या संघासाठी बघूया. इकडून तिकडे, तिकडून इकडे, आणि 1 पॉइंट जवाहरला. पुन्हा एकदा बादशाह आलेला आहे कोलामराजच्या जवाहरलालच्या रिंगणात. कोणाला पण कम नका समजू, तिकडून पण आहे बादशाह. काय करते आपल्या संघासाठी? हा कोलामराजचा रेडर आणि 2 पॉइंट कोलामराज. बादशाह म्हणतात, बादशाह, बादशाह आलेला आहे बादशाह. काय करते आपल्या संघासाठी बघूया. खूप अतिउत्तम खेळ आहे बादशाहचा. काय करते बघूया. पब्लिकचा आवाज सांगत आहे बादशाह काय म्हणते. पब्लिकचा आवाज सांगत आहे की बादशाह काय म्हणते. तर परत आपल्या रिंगणात परत एकदा कोलामराजचा पण बादशाह जवाहरलालच्या रिंगणात काय करते आपल्या संघासाठी बघूया.
अरे बादशाला बादशाने मारला, बादशाने बादशाला मारलाय. हा 8 नंबरचा रेडर, हा 8 नंबरचा रेडर कोलामराजच्या रिंगणात काय करते बघूया आपल्या संघासाठी. इकडून तिकडे, तिकडून इकडे, खूप छान प्रयास केलेला होता 8 नंबरचा रेडर. पुन्हा एकदा बादशाह आलेला आहे 7 नंबरचा. काय करते आपल्या संघासाठी बघूया. इकडून तिकडे, तिकडून इकडे, खूप छान खेळते हा बादशाह. हे म्हणूनच याला म्हणतात बादशाह. काय करते इथं दोन दोन बादशाह आहे काका, दोन्ही कडून एक एक बादशाह आहे. बादशाह पॉइंट म्हणतात, बादशाह पॉइंट.
Time out, time out. हा प्रेम तिरबरोबर कसं हो सरपंच प्रेम तिरबरोबर कसं करायचं लागू का?
हॅलो हॅलो हॅलो
पुरे टच पॉईंट, पाचवी टच पॉईंट हो.
हॅलो. हा आता आलेला आहे बादशाह. काय करते आपल्या संघासाठी बघूया. याला असेच बादशाह नाही म्हणतात, पाहून बघा याला खेळताना. आणि बादशाहचा झाला आहे दाब्या. परत एकदा कोलामराजचा पण बादशाह आलेला आहे जवाहरलालच्या रिंगणात. इकडून तिकडे, तिकडून इकडे, काय करते आपल्या संघासाठी बघूया. खूप छान खेळत आहे हा बादशाह. का खेळून झालेला आहे, का लात मारताय आणि पण इकडून पण बादशाहचा झालेला आहे दाब्या. दोन्हीकडून बादशाहचा झालेला आहे दाब्या. Official time. हा 8 नंबरचा रेडा आहे जवाहरलालच्या कोलामराजच्या रिंगणात. काय करते आपल्या संघासाठी बघूया. खूप छान खेळते हा आपल्या संघासाठी काय करते बघूया. हा दादा सरक दादा इथून. हा अरे बापरे, अरे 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 भाऊचा झाला ताब्या. आता कोलामराजचा वाघ उठलेला आहे 7 नंबरचा. आपल्या संघासाठी काय करते बघूया. इकडून तिकडे, तिकडून इकडे. वा का वाघ आहे, आता पंजा मारत आहे की.
हा टाइम आउट जवाहरला. 70 आणि जवाहरला 220, कोलामराज 170, जवाहरला 220.
भाऊ खालचा बसा सगळेजण. हा स्टार्ट.
हा बादशाह आलेला आहे कोलामराजच्या रिंगणात. काय करते आपल्या संघासाठी बघूया. पब्लिक सांगत आहे की बादशाह काय म्हणते तर
बादशाह पाय निघाल बादशाह असते माझ्या मित्र आद्या पाय नेऊ दे तेव्हा बादशाह असते भाऊ.
दादा यालाच तर म्हणतात. शेवटचे 5 मिनिट आले आहे दादा.
असं म्हणताय बा.
शेवटचे
पाहू आता काय होते. हा याला कोणतं बादशाह म्हणतात मग सांगा बरं.
हा आता आलेला आहे कोलामराजचा पण बादशाह. काय करते आपल्या संघासाठी बघूया.
हा 7 नंबरचा आरेटर
बादशाह पॉईंट म्हणतात त्याला, बादशाह.
Okay okay.
हा बिना नंबरचा खेळाडू कोलामराजच्या रिंगणात. जवाहरलालचा हा रेडर काय करते आपल्या संघासाठी बघूया. डावीकडून उजवीकडे, उजवीकडून डावीकडे आणि आलेलेले आहे जवाहरलाल 2 पॉईंट. हा बादशाह आलेला आहे जवाहरलालच्या रिंगणात. काय करते आपण बघूया आपल्या संघासाठी. इकडून तिकडे आता आणि भाऊचा झालेला आहे बाब्या. बादशाला बादशाने पकडलेला आहे. अरे बापरे. अंपायर. हा इथं बिना नंबरला खेळाडू आलेला आहे कोलामराजच्या रिंगणात. आपल्या संघासाठी काय करते बघूया. टाइमपास करून राहिलेला आहे हा.
पाहिजे अमित भाऊ, अमित भाऊ बोले यार तुमच्याकडे येणार वाटते बॉल.
हा
अमित दा काय खेळवताय भाऊ तुम्ही? नाही तर मी इकडे आहो तुमच्या समोर बसून विरुद्ध.
हा हा कोलामराजचा दुसरा बादशाह आलेला आहे 33 नंबरचा. काय करते बघूया आपल्या संघासाठी.
कसं मग आद्या?
हा
काय नेते का कसं सांग?
काय करते बघू आता विकास आपल्या संघासाठी.
हा हा पाहू पाहू.
हा 33 नंबरचा खेळाडू आणि पाऊस आलेला आहे बाब्या.
शेवटचे 3 मिनिट.
शेवटचे 3 मिनिट आलेले आहे दादा.
शेवटचे 3 मिनिट.
हा 8 नंबरचा रेडर आलेला आहे कोलामराजच्या रिंगणात. आपल्या संघासाठी काय करते बघूया. आणि इकडून तिकडे, तिकडून इकडे असा प्रयत्न चाललेला आहे भाऊचा. आणि 1 पॉइंट जवाहरला. आता आलेला आहे हुकुमचा एक्का जवाहरलालच्या रिंगणात. याला पण कम नका समजू, हा सगळ्यात. अरे, भाऊसाहेब आलेला आहे ताब्या.
सांगते, थांबा, अंपायर.
हा विकास भाऊ, काय होते काही सांगता नाही येत. दोन्ही पण टीम टॉप आहे.
हो.
तिकडून पण बादशाह, तिकडून पण बादशाह आहे.
पाहू, पाहू, पाहू आपण, पाहू, पाहू काय होतं
हा, 33 नंबरचा खेळाडू, सॉरी, रेडर, इकडून तिकडे, तिकडून इकडे आणि दादाने पॉईंट दिलेला आहे.
1 पॉइंट आपल्या
हा विकास भाऊ, बघून घ्या बादशाला. जवाहरलालचा बादशाह आहे. याला गोलराजचा बादशाह म्हणतात. 5 नंबरचा रेडर.
हा हा ठीक आहे, ठीक आहे, पाहू पाहू आपण.
काय करतो आपल्या संघासाठी बघूया.
हो, पाहू पाहू, थांबा थांबा.
ओ, का पाहिजे तू आता पाय कसा खेळते ये.
2 पॉईंट.
2 पॉईंट जवाहरलाल.
हो.
अरे बापरे.
घ्या घ्या.
याला म्हणतात फिरती जागी.
जवाहरला.
हा.
खतरनाक.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कबड्डी लवरला शेअर करा. पुढचे व्हिडिओ तुमच्यापाशी येण्यासाठी सबस्क्राईब करा.